मोडनिंब येथील राज इंग्लिश स्कूलमध्ये किलबिल बाजाराचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की चिमुकल्यांना लहान वयापासूनच व्यवहार ज्ञान प्राप्त व्हावे या उद्देशातून मोडनिंब येथील राज इंग्लिश स्कूलमध्ये दिनांक 9 जानेवारी रोजी किलबिल बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या किलबिल बाजाराचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या किलबिल बाजारात चिमुकल्यांनी विविध प्रकारचे स्टॉल मांडलेले होते. यात काही चिमुकल्यांनी खाद्यपदार्थांचे स्टॉल तर काही जणांनी जनरल स्टॉलचे तर काहींनी शेतमालाचे स्टॉल उत्तमरित्या मांडलेले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी व पालकांनी चिमुकल्यांकडून मोठ्या प्रमाणात खरेदीही केली. भाजी घ्या भाजी, पाणीपुरी घ्या पाणीपुरी अशा आवाजात चिमुकल्यांकडून खरेदी करण्यासाठी ग्राहकांना आकर्षित केले गेले. चिमुकलेही जणू काही शेतकरी, व्यापारी, बाजारी करीचा असल्यासारखे वाटत होते. उपस्थित मान्यवरांनीही पिशव्या गच्च भरून खरेदी केली. यावेळी अनेक पालकांचीही उपस्थिती होती. या किलबिल बाजारात 10,000 रुपयांची उलाढाल झाली. यावेळी प्रशांत गिड्डे, केंद्रप्रमुख शिवराज ढाले सर, मुख्याध्यापिका गिड्डे मॅडम, RPIचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना होळ, सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील, उपसरपंच अमित कोळी, संजीव शिंदे, बालाजीभाऊ वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ माळी, सोमनाथ शिंदे, अमित शिंदे, योगेश पाटील, सतीश सुर्वे, विक्रांत माळी, बाबासाहेब गिड्डे, पांडुरंग पवार, अतुल जाधव, अनिल माळी, वैभव ओहोळ, सोमनाथ माळी, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुर्वे मॅडम, वर्षाताई जाडकर, सागर भांगे, विठ्ठल गिड्डे, राहुल सुर्वे व सर्व शिक्षकवृंद, पालकवर्ग व मित्रपरिवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तोरकरी मॅडम यांनी केले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राज इंग्लिश स्कूलच्या सर्व स्टाफने प्रयत्न केले.